महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात नागपुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आलंय. तर महिलांवरील वाढत्या अत्याचाराविरोधात महाराष्ट्रात सातत्याने निदर्शने होत आहेत. तर आज नागपुरातही महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती कायदा लागू करावा या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी नागपुरात निदर्शने केली. या निदर्शनात महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख देखील सहभागी झाले. विशेष म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता असताना सरकारने महिलांना सुरक्षा देण्यासाठी शक्ती कायदा केला होता, मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. या कायद्यानुसार महिलेवर अत्याचार करणाऱ्याला 21 दिवसांच्या आत फाशीची शिक्षा देण्याची तरतूद आहे. महाराष्ट्रातील बदलापूरमधील 3 वर्षांच्या निष्पाप मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर पुन्हा एकदा राज्यात शक्ती कायदा लागू करण्याची मागणी अनिल देशमुख यांनी केली आहे.
क्या कर रहे हैं?
असं आहे की बदलापूर येथे काही दिवसापूर्वी 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या मुलीवर
ये नीचे तुम्हारे
जो बलात्कार झाला, ज्या पद्धतीने अत्याचार झाला,
हा सर, सर बोला ना तुम्ही, बोला ना.
काय तुम्ही का आवाज करता, काय बोलणार?
बोला बोला तुम्ही, बोला बोला बोला.
तुम्ही शांत राहा तर बोलील मी काही.
हा बोला बोला सर, बोला.
शांत सब आ रहा है, ऑडियो आएगी.
बदलापूर येथे काही दिवसापूर्वी लहानशा चिमुरड्या मुलींवर 3.5 वर्षाच्या आणि 4 वर्षांच्या मुलीवर अत्याचार झाला आणि हा अत्याचार झाल्यानंतर ही घटना दाबण्यासाठी 4 दिवस प्रयत्न झालेत. या सरकारच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून प्रयत्न झाला की कोणत्याही पद्धतीनं हा जो अत्याचार झाला याच्याबद्दल तक्रार झाली नाही पाहिजे, ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे, याच्यासाठी देवेंद्र फडणवीस त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला आणि तरी पण ही बाब 4 दिवसानंतर जनतेसमोर आली. हे
हा सर बोला.
4 दिवस या पद्धतीनं ही बाब दाबल्यानंतर लोकांच्या लक्षात आलं की ज्या शाळेमध्ये या मुलींवर अत्याचार झाला ती भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची शाळा असल्यामुळे ही बाब जनतेसमोर आली नाही पाहिजे आणि म्हणून ही बाब त्या निमित्तानं या अत्याचाराची 4 दिवस दाबण्यात आली.
माईक खाली
पण जेव्हा ही बाब थोडी जनतेसमोर आल्यानंतर जनता पोलीस स्टेशनमध्ये गेली. त्या पीडित जी मुलगी होती 3.5 वर्षाची, 4 वर्षाची, तिचे आई वडील आणि नातेवाईक पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, 3.5-4 वर्षाची आमची मुलगी आहे आणि या पद्धतीनं अत्याचार झाल्यानंतर सुद्धा पोलीस कंप्लेंट दाखल करत नाही. 13 तास सरकारच्या दबावामुळे, देवेंद्र फडणवीस यांच्या दबावामुळे 13 तास.